मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. तु फक्त माझीच भाग 2.
मागील भागात आपण पाहिले, करणच्या फोनची रिंग सतत वाजत होती. आता जान्हवी मात्र चिंतेत पडली. तिला आतून एक भीती जाणवते. राजवीरने मात्र यामध्ये पुन्हा एक गोळी करणवर चालवली आणि आता करणचा जागेवर मृत्यू झाला होता. गोळीच्या आवाजाने बाजारातील सगळे लोक तिकडे जमा झाले. त्याच गर्दीचा फायदा घेत राजवीर आणि त्याचे बॉडीगार्ड गाडीमध्ये पटकन बसले आणि तिकडून पळून गेले. जान्हवी अजूनही मात्र करणच्या फोनला फोन लावण्याचा प्रयत्न करत होती. आता पुढे जान्हवी सतत करणला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात जान्हवीचे बाबा देखील हे कामावरून घरी येतात. त्यांनी देखील मिठाई आणली होती. ती मिठाई मीराबाई यांच्या हातात देतात आणि मीराबाई यांना विचारतात, का गं, अजून करण नाही का आला? मीराबाई म्हणते, नाही आला अजून. जान्हवी त्याला फोन लावत आहे पण तो उचलत नाहीये. जान्हवीचे बाबा म्हणतात, येत असेल घरी, बाईक चालवत असेल त्यामुळे उचलत नसेल. येईन तो घरी, त्याला फोन लावून परेशान नको करू. जान्हवी देखील आता फोन लावण्याचा बंद करते. मीराबाई या किचनमध्ये जातात आणि जान्हवीचे बाबा फ्रेश होण्यासाठी. थोड्याच वेळात जान्हवीची फोनची रिंग वाजते. फोन करणचा होता. ती खूपच खुश होते आणि फोन उचलते. दादा कुठे आहेस तू? किती वेळ झाला? अजून किती वेळ आहे घरी यायला? तेवढ्यात फोनवरील एक व्यक्ती, तुम्ही जान्हवी यांच्या बहीण आहात का? जान्हवी थोडी चिंतेत होते. हो, पण करणच्या फोनने तुम्ही कोण बोलत आहात? जान्हवीचा चिंतित चेहरा पाहून आता जान्हवीचे आई-बाबा आणि राणी देखील आता थोडे विचारात पडले. फोनवरून ते व्यक्ती उत्तर देतो, हे बघा मॅम, तुमच्या फोनवरून खूप सारे मिस कॉल आले होते. तुमच्या भावाला 2 गोळ्या लागल्या आहेत, त्यामुळे आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. हे ऐकताच जान्हवीच्या पायाखालची जमीन सरकली आणि तिच्या हातातला फोन खाली पडला. हे बघता जान्हवीचे बाबा आणि आई तिला विचारतात, काय झालं, लवकर सांग, काय झालं, करण कुठे आहे, करण ठीक तर आहे ना? जान्हवी मोठ्या मोठ्याने रडतच, आई, करणला 2 गोळ्या लागल्या आहेत. हे ऐकूनच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. मीराबाई आणि राणी ह्या दोघीही रडायला लागतात. हे सगळे हॉस्पिटलकडे धाव घेतात. हॉस्पिटलमध्ये असताना जान्हवीचे हातपाय थरथरायला लागतात. थोड्याच वेळात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडतात. बाहेर पडताच त्यांचे बाबा त्यांना विचारतात, काय झालं डॉक्टर, करण ठीक तर आहे ना? डॉक्टर आपली मान खाली करत सॉरी एवढे बोलून निघून जातात. हे ऐकताच सगळे रडायला लागले. 2 कंपाऊंडर स्ट्रेचरवर करणची बॉडी घेऊन बाहेर ऑपरेशन थिएटरच्या येतात. हे बघताच करणची आई मोठ्या मोठ्याने रडत करणला आवाज देते, करण उठ, उठ करण. कर्मवीरही तिला सावरतात. ते 2 कंपाऊंडर ती बॉडी पोस्टमॉर्टमसाठी नेतात. तिकडे देशमुख कुटुंबाच्या घरी देशमुख कुटुंब देखील खूप टेन्शनमध्ये असते. संग्राम साहेब, करण नाव होतं त्या मुलाचं, असे राजीवला सांगत असतो. मात्र राजवीरच्या चेहऱ्यावर कसलाही पश्चाताप भाव दिसत नाही. तो आपला मस्त हसत असतो. राजवीरचे वडील अत्यंत रागात संग्रामला ओरडतात, अरे तुला सांगितलं होतं ना राजवीरच्या हातात बंदूक द्यायची नाही ते. संग्राम, साहेब, छोट्या साहेबांची जिद्द होती. हे ऐकताच राजीव संग्रामच्या कानाखाली वाजवतो. तेवढ्यात सरिता म्हणते, हे बघा, या गोष्टीमध्ये चर्चा करण्यात काही अर्थ नाही. ते मुलांची काय खबर आहे ते बघा.
तेवढ्यात राजवीर त्याच्या आईला हसत, आई त्याच्या जागेवर मृत्यू झाला आहे, कारण मी 2 गोळ्या त्याच्या डोक्यामध्ये मारल्या. सरिता राजवीरवर रागात, राजवीर आपली बकवास बंद कर, काहीही बोलू नको. तेवढ्यात त्यांचा एक नोकर आतमध्ये येऊन, साहेब तो मुलगा मेला. हे ऐकताच राजीव राजवीरला म्हणतात, हे काय केलं तू? तो मुलगा मेला आणि तुला या गोष्टीचा थोडाही पश्चाताप नाही? राजीव हे रागात संग्रामला, आणि तू माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. राजवीरही आपल्या रूममध्ये शिटी वाजवत जात असतो. त्याच्या वर्तनाने आपल्याला समजते की त्याला या गोष्टीचा थोडाही पश्चाताप नाही. सरिता राजीवला काही बोलणार तेवढ्यात राजीव तिला, तू काही बोलू नको, मला एकटं सोड. आणि सरिताही आपल्या रूममध्ये जाते. राजीव हे चिंतेत हॉलमध्ये फेऱ्या मारत असतात. माने कुटुंबही खूप दुःखी असतं. कर्मवीर हे रडत असतात आणि रडता रडता म्हणतात, माझ्या मुलाला सगळे बॉडी बॉडी करून हाक मारत होते. मी त्या देशमुख कुटुंबाला कधीच माफ करणार नाही. मीराबाई, जान्हवी आणि राणी हेही खूप रडत कर्मवीरला सावरतात. दुसऱ्या दिवशी सगळीकडे राजीवची बदनामी होत असते. तो न्यूजवर बघतो तर सगळे न्यूज चॅनल त्याच्या आणि त्याच्या मुलाने केलेल्या कृत्याबद्दल न्यूज देत असतात. राजीव देशमुख यांचा मुलगा राजवीर देशमुख याने एका गरीब मुलाला गोळ्या मारून त्याचा मृत्यू केला आणि त्याला अजून कस्टडीमध्ये सुद्धा घेतले नाही. यावेळेस सगळ्यांना आशा होती की राजीव हे इलेक्शन जिंकणार, पण आता असं वाटत नाही, अशी बातमी सगळीकडे प्रसारित होत असते. आता मात्र राजीव देखील या बातमीने खूप चिंतेत असतात. तेवढ्यात त्यांच्या घरात पोलीसवाले येतात आणि राजवीर आणि सरिता हे देखील तिकडे उभे असतात. कॉन्स्टेबल पाटील राजवीरला म्हणतात, साहेब आता प्रेशर खूप वाढलं आहे आणि आमच्या हातात सुद्धा काही नाही. आता आम्हाला राजवीरला अरेस्ट करायला लागेल. सरिता हे ऐकताच खूप भीते आणि पोलिसांना म्हणते, नाही, तुम्ही नाही करू शकत राजवीरला अटक. कसा राहील तो जेलमध्ये? राजीव, तुम्ही काहीतरी करा ना, तुम्ही राजवीरची बेल करा. तेवढ्यात कॉन्स्टेबल पाटील, हे होऊ नाही शकत आता. हे प्रकरण खूप बेकार होत गेलं आहे, त्यामुळे आता राजवीरची बेल होणंसुद्धा अवघड आहे. देशमुख साहेब, आता तुम्हाला सोच समजून निर्णय घ्यावा लागेल. तेवढ्यात राजीव हे पोलिसांना राजवीरला घेऊन जाण्याचा आदेश देतात. हे ऐकताच राजवीर हा आश्चर्यचकित होऊन त्याच्या वडिलांकडे पाहतो आणि सरिताही या वाक्याने खूप अरबळते. सरिता कर्मवीरला म्हणतात, काय करत आहात तुम्ही? तुम्हाला समजतंय का? पोलीसवाले राजवीरला अटक करण्यासाठी त्याच्या दिशेने जात असताना सरिता त्यांच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करते, पण राजवीर हा त्याच्या आईला, आई तू बाजूला हो असे म्हणून तो पोलिसांसोबत स्वतः जायला निघतो. अशा प्रकारे त्याला पोलीस घेऊन जातात. माने कुटुंब हे करणचे अंतिम संस्कार करण्यासाठी स्मशानभूमीमध्ये असतात. थोड्याच वेळात स्मशानभूमीच्या बाहेर एक ब्लॅक कलरची मर्सडीज येऊन थांबते. त्या मर्सडीजमध्ये राजीव देशमुख असतात. देशमुख हे गाडीच्या बाहेर पडतात. तिकडे गर्दी जमा व्हायला लागते आणि मीडियासुद्धा येतो. मीडिया त्यांना सतत प्रश्न विचारते, तुम्ही इकडे का आला आहात? तुमच्या मुलाने या गरीब मुलाचा खून केला, त्यावर तुमचं काय मत आहे? असे प्रश्न मीडिया त्यांना सतत विचारत असते. त्यांचे बॉडीगार्ड मीडियाला दूर करून त्यांना स्मशानभूमीच्या आत नेतात. राजीव देशमुख हे माने कुटुंबाला रडताना पाहतात. राजीव हे कर्मवीरच्या बाजूला जाऊन उभे राहतात आणि कर्मवीरच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, मला खूप अफसोस आहे या गोष्टीचा की जी ही गोष्ट तुमच्यासोबत झाली. कर्मवीर राजीवला पाहता क्षणी अत्यंत रागात, म्हणतात की काही गरज नाही देशमुख साहेब या गोष्टीवर अफसोस करायची आणि रडत सगळं कुटुंब तिकडून निघून जाते. स्मशानाच्या बाहेर पडता मीडिया त्यांनासुद्धा प्रश्न विचारतात, परेशान करत असतात. कर्मवीर मीडियाला म्हणतात, मी आता सध्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देण्याच्या मनस्थितीत नाही, तर प्लीज मला इथून जाऊ द्या आणि ते तिकडून निघून जातात. मात्र राजवीर जेलमध्ये बंद फेऱ्या मारत कसला तरी विचार करत असतो. माने कुटुंब हे अजूनही दुःखातून बाहेर पडले नव्हते. मीराबाई या किचनमधून गोड तयार करून घरातून पळत सुटतात. हे पाहताच राणी आणि जान्हवी देखील त्यांच्या मागे धावतात. थोड्या दूर जातात जान्हवी आणि राणी त्यांना थांबवतात. जान्हवी म्हणते, कुठे चालली आहे आई तू? मीराबाई रडत उत्तर देतात, अगं आपल्या करणनी कालपासून काही खाल्ले नाही, त्यासाठी मी त्याला त्याचा आवडीचा शिरा द्यायला चालली आहे. आता मीराबाई यांची मनस्थिती खूप बिघडली होती. त्यांना करणच्या मृत्यूमुळे खूप मोठा सदमा लागला होता. जान्हवी आणि राणी रडत रडत मीराबाई यांना घरी आणतात. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख हे आता खूप टेन्शनमध्ये आले होते. त्यामुळे त्यांनी स्वतःसाठी दारूचा पेग तयार केला. पाठीमागून सरिता आली आणि सरिता त्यांना ओरडत म्हणाली, तुम्ही आज त्या माने कुटुंबाला भेटायला स्मशानभूमीमध्ये गेले होते. अरे तुम्ही तुमच्या मुलाची बेल करू शकत नाही तर तिकडे त्यांना भेटायला जायची काय गरज होती? सरिता रागातच, माझा मुलगा बिचारा राजवीर हा जेलमध्ये कसे दिवस काढेल? कसा झोपेल त्या जेलामध्ये? तो त्याला आपल्या आलिशान बेडशिवाय कुठे झोप येत नाही. तो कसा त्या जेलामध्ये झोपणार? राजीवही तिला उत्तर देत म्हणतात, आता माझे पण ऐकून घेतेस? किती वेळापासून बडबड करत जात आहेस? मी आपल्या मुलासाठीच माने कुटुंबांना भेट द्यायला गेलतो. हे बघ सरिता, आपल्या मुलाचे बाहेर येणे हे इतके लवकर शक्य नाही. आपल्या मुलाने खून केला आहे, ही काय छोटी मोठी गोष्ट नाही. त्यामुळे जरा समजून घे. त्याचा केस इतक्या लवकर संपणार नाही. सरिता म्हणते, मग काय करूया? माझा मुलगा काय जेलमध्ये सडत राहणार? राजीव उत्तर देतो, मी असे केव्हा म्हटले? सरिता, हे बघ, मी जरी आता माझ्या पॉवरचा वापर करून त्याला बाहेर काढू शकतो, पण नंतर तूच विचार कर, इलेक्शनच्या वेळेस काय होईल? मी त्याला 2 मिनिटात बाहेर काढू शकतो, पण आता आपल्याला खूप सोच समजून पाऊल उचलायचं आहे. आपल्याला माने कुटुंबाला गोड बोलून आणि शांततेत माफीनामा लिहून घ्यायचा आहे. आणि जसं मी बोलेल तसं तुला जगाला सांगायचं आहे की राजवीरने गुन्हा केला आहे, त्याला त्याची सजा जरूर भेटलीच पाहिजे. सरिता राजीवचे बोलणे शांतपणे ऐकत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी माने यांच्या घरी आलेले पाहुणे निघायची तयारी करत होते. पाहुणे निघताना, हे बघा माने, आता जे झाले त्या दुःखातून बाहेर पडा. मला माहिती आहे हे खूप अवघड आहे, पण तरीसुद्धा या दुःखातून बाहेर पडा आणि आपल्या मुलांवर ध्यान द्या. आता तुमच्यावर सर्व अवलंबून आहे. असे बोलून ते पाहुणे टॅक्सीमध्ये बसतात आणि निघून जातात. तिथे उभे असलेली जान्हवी तिच्या वडिलांना दुःखी बघून, बाबा मी कधीच तुम्हाला एकटेपणा जाणवू देणार नाही, असे बोलून वडिलांच्या गळ्यात पडते. दुपारच्या वेळी माने कुटुंब आपल्या लिव्हिंग रूममध्ये बसून बातम्या बघत असतात. जान्हवी तिच्या आईला आणि राणीला हाताने जेवू घालत असते.
तसं तर कोणाचा जेवायचा मूड नसतो. जान्हवी तिच्या आईला आणि राणीला म्हणते, आई आणि राणी, एक शेवटचा घास खा. एवढ्यात टीव्हीवर बातमी येते. बातमीमध्ये राजीव देशमुख हा त्याच्या मुलाला भेटायला जेलामध्ये आलेला असतो. मीडिया राजीव देशमुखला प्रश्न विचारतात, तुम्ही तुमच्या मुलाचं बेल करायचं काय ठरवलं आहे? माने कुटुंबाच्या नजरा या टीव्हीवर असतात. राजीव देशमुख या प्रश्नाचे उत्तर देतात, हे बघा, राजवीर देशमुख हा माझा मुलगा जरी असला तरी त्याच्याकडून चुकी झाली आहे. मी त्याची बेल नाही करणार. मी एक पॉलिटिशियन असलो तरी एक बापसुद्धा आहे आणि मला एका बापाचे दुःख चांगलंच माहिती आहे. तेवढ्यात एक रिपोर्टर राजीव देशमुखला प्रश्न विचारतो की तुम्ही तुमच्या मुलाला फाशी होऊ देणार? त्यावर राजीव देशमुख म्हणतात, मला आता सध्या या गोष्टीवर काही चर्चा करायची नाही. तेवढ्यात जान्हवी रागात टीव्ही बंद करते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. मीराबाईंना परत एकदा रडू कोसळतं आणि त्या रडत बसतात. जान्हवी आपल्या रूममध्ये करणच्या आणि तिच्या फोटोला बघून रडत असते आणि म्हणते, करण दादा, आज मला खूप भीती वाटत आहे, कारण मी आज बाबांना एक वचन दिलं आहे की मी त्यांना कधीच एकटेपणा जाणवू देणार नाही. पण आता मला प्रश्न पडला आहे की मी ह्या गोष्टी कशी करणार? तुला तर माहीत आहे दादा की मी किती कमजोर आहे. बाबा आतून खूप तुटले आहेत. आई पण खूप बदलली आहे आणि राणी तर झोपेतच रात्री उठून बसते. तुझी खूप आठवण येत आहे दादा. दादा, मला जाणवत आहे की सगळे माझ्याकडून मदतीची अपेक्षा करत आहेत, पण मी त्यांची मदत करू शकत नाही. बाबांना दिलेलं वचन मी कसं पूर्ण करेन? मन तर करतं त्या मुलाला मारून टाकू, पण मी काहीच नाही करू शकत. असे बोलून ती खूप रडायला लागते. दुसऱ्या दिवशी सरिता आपल्या मुलाला भेटायला जेलमध्ये जाते. राजवीर तिच्या आईला बघताच, काय विचार केलाय तुम्ही आणि बाबांनी कधीपर्यंत सोडवणार आहेत मला इथून? वाटतं बाबाला माझ्यापेक्षा इलेक्शनचे जास्त टेन्शन आहे. सरिता त्याला उत्तर देते, नाही बाळा, असं नाही. तुझे बाबा खूप विचारपूर्वक पाऊल टाकत आहेत. यावेळी सगळ्यांचा विचार करणे गरजेचे आहे. माने कुटुंबाने फक्त माफीनामा साईन केला पाहिजे. राजवीर उत्तर देतो, अच्छा, याचा अर्थ मुलगा पण वाचला पाहिजे आणि इलेक्शनची सीट पण. राजवीर रागातच आपले हात जेलच्या सळईला मारतो, एवढे घाबरत का आहात तुम्ही सगळे? जाऊन त्यांच्या डोक्यावर बंदूक ताणा ना, बघू कोण साईन करत नाही ते. सरिता त्याला रागात उत्तर देते, राजवीर, तुला समजत कसं नाहीये? अशा प्रकारे साईन करायचं असतं तर पहिलेच केलं असते. गोष्ट ही तुझ्या आणि तुझ्या बाबांच्या रेप्युटेशनची आहे आणि खूप गरजेची आहे. आजच्या जागेवर बाबा आहेत, उद्या तू असशील.
आहे.
प्लीज, तुला पाया पडते, तू जरा आपल्या रागावर कंट्रोल करायला शिक आणि आपल्या पर्सनॅलिटीमध्ये चेंज आण. एकदा फक्त हा माफीनामा साईन होऊ दे, मग तू माझ्यासोबत माने कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांच्याशी माफी मागशील. कळलं का तुला? राजवीर त्याच्या आईच्या गालावर हात ठेवून म्हणतोय, माफी तुम्ही मागा, माफी मी कधीच मागणार नाही. सरिता त्याचे हे बोलणे ऐकून खूप चिंतेत येते आणि तिकडून निघून जाते. कर्मवीर माने हे आपल्या ऑफिसमध्ये अस्वस्थपणे बसलेले असतात. तेवढ्यात त्यांच्याजवळ त्याचा मित्र येतो आणि म्हणतो, माने साहेब, कसे आहात? कर्मवीर, ज्या माणसाच्या जवान मुलाचा खून झाला तो कसा असेल? त्यांचे मित्र त्यांना.
हे बघा साहेब, मी तुमचे दुःख समजू शकतो, पण आता तुमच्या दोन मुली आहेत, त्यांच्यावर लक्ष द्या. या गोष्टीतून बाहेर पडा. आता अजून जिंदगी खूप लंबी आहे. माने म्हणतात, हो, मी आता मला दोन मुलीवर ध्यान देत आता हा प्रश्न पडला आहे की मी कसे त्यांच्यावर ध्यान ठेवू? त्यांचे मित्र त्यांना प्रश्न विचारतात की केस कधी सुरू होणार आहे? माने म्हणतात, परवा. हे ऐकून त्यांचे मित्र त्यांना एक सल्ला देतात. ते म्हणतात, हे बघा माने साहेब, हे बघा, मी जी गोष्ट तुम्हाला आता बोलणार आहे ती तुम्हाला थोडी खटकेल, पण या केस व्यवस्था चक्कर सोडा. माने थोडे प्रश्नार्थक नजरेत त्यांना म्हणतात, तुमचं म्हणणं आहे की मी काहीच करू नको, सोडून टाकू हा विषय गपचूप बसून? त्यांचे मित्र त्यांना म्हणतात, हे बघा माने साहेब, कशाला त्यांच्यासोबत दुश्मनी मोल घेत आहात? तुमच्या दोन मुली आहेत, त्यांच्यावर ध्यान द्या जरा. उद्या तुम्हाला काही झाले तर बिचारा करण तर या जगात नाही राहिला. आता कोर्टामध्ये तुमच्या आणि तुमच्या बायकोच्या जखमावर मीठ लावले जाईल. न्याय भेटतो का तरी या जगात? माझं ऐका तुम्ही, आता तुमच्या दोन मुलींचा विचार करा. या केसमुळे करण परत येऊ शकत नाही. असे बोलून त्यांचा मित्र तिकडून निघून जातो. त्यांची ही गोष्ट ऐकताच कर्मवीर हे देखील खूप विचारात पडतात. तिकडे जेलमध्ये असताना राजवीरचा मित्र रवी हा त्याला भेटायला येतो. रवी, अरे राजवीर, तू काळजी कशाला करत आहेस? आम्ही आहे ना, सगळं काही ते ठीक करू शकतो. त्यावर राजवीर म्हणतो, हे बघ रवी, माझा दिमाग खूप खराब झाला आहे. साला स्वतः माझ्याशी पंगा घेतला आणि मेला मला इकडे अडकवून. अरे सोड ना तो विषय, झालं ते झालं, बस थोड्या दिवसाची गोष्ट आहे, तू काळजी करू नको. अरे राजीव देशमुखचा मुलगा आहेस तू, काहीच होणार नाही तुला, जस्ट रिलॅक्स होऊ शकतो. तुला एका दिवसानंतर या जेलमध्ये TV, AC सुद्धा मिळून जाईल. राजवीर त्याला चिडत म्हणतो, ते काही असो यार, जेल ते जेल असतं. माझं ऐक राजवीर देशमुख हा असा एक वाघ आहे ज्याला जंगलामध्ये खुल्लं घुमायला आवडतं. आणि दोघे हसायला लागतात. माने यांच्या घरी एक ब्लॅक सूट बूट घालून एक व्यक्ती आलेला असतो. तो व्यक्ती दुसरा कोणीही सर्वत्र प्रसिद्ध आणि एकही केस न हारलेला देशमुख यांचा वकील सुनील तटेकर असतो.
शहरातील सुनील तटेकर.
सुनील त्यांना, खूप वाईट वाटले हे ऐकून की तुमचा एकुलता एक मुलगा या जगात नाही आहे. माझा विश्वास ठेवा, मी इकडे आलो आहे हे देशमुख यांना माहीत नाही. तुम्ही परेशान नका होऊ माझ्या या गोष्टीवरून. माने साहेब, तुमचं व्यक्तिमत्व हे समाजामध्ये खूप शरीफ आहे, म्हणून मी तुम्हाला इथे समजवायला आलो आहे. कर्मवीर सुनीलला, तुम्ही काय समजवायला आला आहात इथे? सुनील त्यांना हसत उत्तर देतो, हे बघा माने साहेब, असं आहे की देशमुख साहेब हे देखील खूप शरीफ आहे. त्यासाठी त्यांनी त्यांच्या मुलाची बेलसुद्धा नाही केली. पण तुम्ही एक विचार करा की हा तर त्यांचाच मुलगा आहे ना, असे थोडी त्याला जाऊ देणार आहे. माने प्रश्नार्थक नजरेत म्हणाले, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? सुनील, असं म्हणायचं आहे की देशमुख यांचा देशमुख जाईल तर या गोष्टी अजून पुढे जातील.
मला
तुम्हाला दोन मुलीसुद्धा आहे, त्यांचा विचार करा. माने हे अतिशय रागात उत्तर देतात, तुम्ही आम्हाला धमकी देत आहात? सुनील त्यावर, अरे नाही नाही, तुम्ही असं नका समजू, मी एक वकील आहे आणि समजावून हे माझं एक काम आहे. मी देशमुख यांचा वकील असल्याकारणाने देशमुख यांना केस अजिबातच हरू देणार नाही. फाशी नाही होऊ देणार मी राजवीर देशमुखला. तारीख द्यायची हे तर माझ्या डाव्या हाताचं काम आहे. तुमचे पैसे वाया जातील कर्मवीर माने कर्मवीर माने हे रागात सुनीलला दरवाजाचा रस्ता दाखवतात आणि म्हणतात, तुम्ही हे जे सर्व बोलत आहात हे मी मीडियाला सांगू शकतो. मीडियामध्ये खूप पावर आहे. या पहिले मी तुम्हाला काही उलटसुद्धा बोलू. निघून जा माझ्या घरातून. सुनील हसतच, हो तुम्ही बरोबर बोलला. मीडियामध्ये खूप पावर आहे. मीडियामधून कळले करण आणि राजवीर यांच्यात खूप दिवसांपासून दुश्मनी होती. आणि ते तुमच्या मोठ्या मुलीचे नाव काय आहे ते जान्हवी, तिचं आणि राजवीरचं लफडं चालू होतं. ही गोष्ट ऐकून सर्वांना धक्काच बसतो. तिथे उभ्या असलेल्या जान्हवीच्या पायाखालची जमीनच सरकते. एवढे बोलून सुनील तटकरे हा निघून जातो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.